लग्नानंतर 4 दिवसांनी सासरहून माहेरी आलेल्या नववधूचा अचानक मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बाथरूममध्ये तिचा मृतदेह आढळल्यानं कुटुंबीय हादरले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोस्टमार्टममध्ये मृत्यूचं कारण फुफ्फुसात पाणी भरल्याचं सांगण्यात आलं. उत्तर प्रदेशमध्ये ही घटना घडली आहे. नववधूच्या पालकांनी दिलेल्या माहितीनुसार नववधू बाथरूममध्ये गेली होती, जिथे ती पाण्याच्या ड्रममध्ये पडलेली आढळली. तिला तातडीनं मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मृत्यूचं कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. व्हिसेरा रिपोर्टनंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येईल. मिळालेल्या माहितीनुसार ममता कुशवाह असं वधूचं नाव असून तिचं वय 23 वर्ष होतं. ममताच्या पतीचं नाव सुरेंद्र आहे. ममताचं माहेर मध्य प्रदेशातील निवारी जिल्ह्यात आहे. कुटुंबियांनी सांगितलं की 23 एप्रिल रोजी ममताचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. 24 एप्रिल रोजी पाठवणीनंतर ती सासरच्या घरी गेली. 27 एप्रिल रोजी नववधू बाथरूममध्ये गेली होती. बराच वेळ ती बाथरूममधून बाहेर न आल्यानं तिच्या कुटुंबियांनी जाऊन पाहिलं असता ती पाण्याच्या टाकीत पडल्याचं दिसलं. तिला तातडीनं झाशी मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र तेथील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. वधूचा मृत्यू नेमका कसा झाला याचं गूढ आहे. कुटुंबियांनी सांगितलं की लग्न होऊन अवघे 4-5च दिवस झाले होते. हातावरची मेहंदीही गेली नव्हती. अनेक विधी अजून व्हायच्या होत्या. याच दरम्यान नववधूचा अचानक मृत्यू झाला. दोन्हीही कुटुंबियांच्या आनंदाचं रूपांतर शोकात झालं. गोपीचंद कुशवाह यांनी सांगितलं की ममताला उपचारासाठी झाशीला घेऊन जात आहे. काही वेळानं परत फोन आला की डॉक्टरांनी ममताला मृत घोषित केल्याची माहिती दिली. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.